घेवड्याची आळ वाऱ्यानं असं एका बाजूला गेल्यात, हे असं एका बा- असं उरपाट करूनच का नाही निबार निबार शेंगा तोडायच्या. आणि या दहा बारा दिवसा मागं कवळ्या कवळ्या शेंगा होत्या मोडून करायसारख्या. आणि ह्याला ड्रीपने एक दोन डाव लागवड सोडताना आता या बिवून निबार सोलून करायसारख्या झाल्यात बघा. आणि निबार शेंगा जरा अशा पांढऱ्या होत्यात, लय कवळ्या शेंगा आहेत का नाही त्या कलरला हिरव्याच राहत्यात. आणि ह्याला पांढरापणा आल्याशिवाय बी निबार झाले असं ओळखायच नाही. ही शेंगाशनी असा कलर आला की नाही मगच शेंगा तोडायच्या. आणि हिरव्या शेंगातनी पांढरे बी असतात आणि असा कलर आला की त्याचं बी काळं होत्यात. आज सांज करून चार वाजता आमच्या गावचा बाजार आहे. मग आता शेंगा जर निबार झाल्या ते ठिक्कभर शेंगा बाजारला घेऊन जावं म्हटलं. जसं बारड्या भरतील का नाही तर संग संग ठिक्क्यातच ओतून घ्यायला लागलोय.
अर्ध टिकत तोडलं सवी.
आता अर्ध ठिक्क झालंय बघ.
अव सकाळी लवकर न्याहारी करून आलायसा, जीव ये या.
आलो आलो दम जरा एवढा येल तोडतो आणि आलो की. तो आता वाढतो वर जर चेंबरला जाऊन हातपाय धुवून येतो.
ये जाऊ ये जाऊ.
हरभऱ्याचं कालवण करून आणलंय. खरडा. आता या खरड्यावर जरा दही घालतो.
आज उन्हाचा तडाखा लय आहे बघा आणि जमीन बी खाली तापल्या आणि वरनं ऊन लागतंय आणि त्यात ते पायात च- चप्पल घालून शेंगा तोडा येत नाहीत, त्यानं पाय लय पोळत्यात.
सकाळी लवकर उठून स्वयंपाक केला. मग त्याशी म्हटलं तुम्ही तर लवकर जरा पुढे जावा. मग धारा शान तर गवळे आला, गवळ्याला दूध घातलं आणि मग मी रानात जेवण घेऊन आलो.
सकाळी घरातनं लवकर येताना जर न्याहारी करूनच यायचं, मग जेवण मागणं बारा एक वाजता आलं तर बी चालतंय.
रात्री झोपताना वाळला हरभरं जरा भिजत घातलं होतं, ते शिजवून ते जरा कालवण घेऊन आलो रानात करून.
आणि आमच्या गावातला बाजार चारलाच भरतोय, मग जागा मिळत नाही म्हणून तीनलाच इथनं जायला लागते या.